विजयादशमी दसरा सोहळा कुरुंदवाड नगरीत पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात संपन्न झाला. येथील एस पी हायस्कूलच्या पटांगणावर सीमोल्लंघन सोहळा मावळत्या सूर्याच्या साक्षीनं मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. शेकडो कुरुंदवाडकर सोने लुटण्यासाठी उपस्थित होते. नवरात्रीतील अखेरचा महत्त्वाचा सोहळा म्हणजे विजयादशमी. तर खंडेनवमीला शस्त्रांच्या तसेच घरातील धारदार साहित्याची पूजा करण्यात आली. गुरुवार दिनांक दोन रोजी संध्याकाळी पाचच्या दरम्यान संस्थानकालीन श्री दत्त मंदिर ब्राह्मणपुरी व श्री दत्त मंदिर चिलखी विभागातील श्रींची पालखी नाईकबा ज्योतिबा ससनकाठ्या आणि देवीचा जग आदी लवाजम्यासह वाद्यांच्या गजरात पालखी मिरवणूक शहरातील राजवाडा येथून सुरू झाली. काळाराम मंदिर, बाजारपेठ, पालिका चौक, ईगल चौक, सन्मित्र चौक यासह एस पी हायस्कूलच्या पटांगणात पालखी मिरवणुका पोहोचल्या. यावेळी इथे पालखीचं आगमन होताच शमीचं पूजन करण्यात आलं आणि त्यानंतर सोनं लुटण्यासाठी नागरिकांची झुंबड उडाली होती. यावेळी प्रत्येकजण एकमेकांना आपट्याची पानं देत सोनं घ्या, सोन्यासारखं राहा असं म्हणून दसरा सणाच्या शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.